वक्फ बोर्ड हे हिंदूंसाठी किती धोक्याचं आहे जरा पटकन समजून घ्या. जर एखादी जमीन, भारतातली एखादी जमीन वक्फ बोर्डाच्या ताब्यात गेली तर काय होतं? तर त्या जमिनीवरती संपूर्णपणे इस्लामचा ताबा येतो. इस्लामचा ताबा येतो याचा अर्थ ती जमीन इस्लाम धर्माची होते. इस्लाम धर्माची ती जर जमीन झाली तर तिथे हिंदूंना ती जमीन पुन्हा मागण्याचा अधिकार नसतो. त्या जमिनीवरती इस्लामच्या पद्धतीनं काहीही होऊ शकतं. म्हणजे इस्लामी लोकांनी त्या जमिनीवर काहीही केलं तरी त्याला कायद्याने कुठलाही निर्बंध भारतीय संविधान घालू शकत नाही. त्यामुळं जर अशा सगळ्या जमिनी वक्फ बोर्डाच्या ताब्यात जायला लागल्या तर भारताची भूमी ही एक दिवस इस्लामची भूमी झाल्या वाचून राहील का? त्यामुळं वक्फ बोर्ड हे हिंदूंच्या हितासाठी अत्यंत धोक्याचं आहे. हिंदूंनी अतिशय प्रखरपणे त्याचा विरोध करायला पाहिजे. ते जे व्हॉट्सअपवर मेसेजेस येत होते ते मेल करा मेल करा, ते त्याच्यासाठी होते. न जाणो अशी हळूहळू हळू जमीन सगळी वक्फ बोर्डाच्या ताब्यात गेली तर उद्या या हिंदुस्थानचं, या भारताचं काय होईल? लक्षात ठेवा, तुम्हा आम्हा हिंदूंसाठी जगाच्या पाठीवर एकमेव देश आहे तो म्हणजे हिंदुस्थान. आज वक्फ ही भारतातली अशी संस्था आहे जिच्याकडे क्रमांक तीनच्या सर्वाधिक जमिनी भारताच्या आहेत आणि अशाच जमिनी जर त्यांच्या घशात जात राहिल्या तर काय होईल? हा धोका वेळीच ओळखा आणि वक्फ बोर्डाला विरोध करा. वक्फ बोर्डाचा समूळ नाश करा. त्याच्याविरुद्ध न्यायालयात दाद मागण्याचाही अधिकार नाही आणि काहीही नाही. एकदा जमीन गेली की गेली, ती इस्लामची होते.